कृषी विज्ञान केंद्र व आत्मातर्फे रेशीम शेतीबाबत शिबिर संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील कृषी विज्ञान केंद्र व आत्मा यांच्या संयुक्तविद्यमानाने शेतीला पूरक व्यवसाय म्हणून चालना मिळण्यासाठी रेशीम शेती हा शेतकऱ्यांना उत्पन्नासाठी चांगला घटक म्हणून तो परिसरातील शेतकऱ्यांनी अंगीकृत करावा, या संदर्भात जनजागृती व्हावी आणि या शेतीकडे शेतकऱ्यांचा कल वाढवावा म्हणून प्रयत्न केले जात असून यासाठी आज एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. तर सदर या कार्यशाळेत रेशीम शेती करण्यासाठी शेतकऱ्यांची असलेली कुतूहलता आणि अडचणी याबाबत मार्गदर्शन व शंकांचे निरसन करण्यात आले. धुळे जिल्ह्यात एक पीक पद्धत न राहता भविष्यात शेतकरी अन्य पिकांनाही अंगीकृत करतील, एक पर्यायी पीक म्हणून किंवा पूरक व्यवसाय म्हणून रेशीम शेती करतील अशी अपेक्षा या ठिकाणी करण्यात आली. तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय कृषी सहसंचालक, कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ दिनेश नागरे, आत्माचे प्रकल्प उपसंचालक हितेंद्र एस सोनवणे आदी सर्वच अधिकारी वर्ग या ठिकाणी अधिकारी वर्ग यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या प्रसंगी जिल्ह्यातील चारही तालुक्यातील जवळपास 200हून अधिक शेतकरी या शिबिरात सहभागी झाले होते.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर दिनेश नांद्रे, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख कृषी विज्ञान केंद्र धुळे. आज आपल्या या कृषी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये कृषी विज्ञान केंद्र धुळे आणि आत्मा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने एक पूरक शेतीला पूरक व्यवसायाला चालना मिळावी त्या दृष्टिकोनातून रेशीम शेती एक सगळ्यात महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांना उत्पादनासाठी चांगला एक घटक म्हणून शेतकऱ्यांनी तो अंगीकृत करावा त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांमध्ये त्याच्या संदर्भातील जनजागृती आणि प्रामुख्याने त्यामध्ये शेतकऱ्यांचा कल वाढावा या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने आपण या ठिकाणी आज त्या एका दिवसाच्या कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. या कार्यशाळेमध्ये रेशीम शेती संबंधित शेतकऱ्यांना ज्या काही कुतूहलता किंबहुना अडचणी आहेत ते या ठिकाणी आपण सोडवण्याचं काम करणार आहोत. निश्चितपणे भविष्यामध्ये आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये एक पीक पद्धती न राहता शेतकरी दुसऱ्या पिकाला थोडेसे दुसऱ्या पिकाला अंगीकृत करतील त्या दृष्टिकोनातून एक पर्यायी पीक म्हणून शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आपण एक रेशीम शेती हा या ठिकाणी आपण याचं आयोजन केलं आहे. निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.
मी हितेंद्र सदाशिव सोनवणे, प्रकल्प उपसंचालक आत्मा.
आपला आजचा हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो आत्मा अंतर्गत आपल्या जिल्हा स्तरावर जे काही प्रशिक्षण वर्ग आयोजित केले जातात त्या अनुषंगाने हा सेमिनार आयोजित केलेला आहे. कारण शेतीला पूरक व्यवसाय म्हणून काहीतरी नवीन एक जोडधंदा पाहिजे, तर ते रेशीम उद्योग हा एक चांगला प्रकल्प असून त्याचे आयोजन आपण आज इथं केलं. पण या प्रकल्पाचे माहिती लोकांपर्यंत व्हावी, कसा कसा राबवायला पाहिजे, त्याच्यामधल्या अडीअडचणी काय आहे, तर त्या अनुषंगाने आपण आजचा हा सेमिनार इथे आयोजित केलेला आहे. आपल्या प्रोग्रामसाठी जे प्रमुख पाहुणे आपल्याला लाभले ते आपले विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक श्री चलावदे साहेब लाभलेले असे आहेत. आणि आपण इथे चारही तालुक्यातून धुळे असतील, शिरपूर, शिंदखेडा आणि प्रॉपर साक्री याच्यातून प्रत्येकी 50 शेतकरी आपण इथं बोलवलेले आहेत आणि आज जवळजवळ 200 शेतकऱ्यांना आपण या प्रोग्राममध्ये आपण मार्गदर्शन करतो.